आज या दिवा शहरामध्ये महिला दिनानिमित्त आणि ताईंच्या आणि रोहिदासजींच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे सर्व पदाधिकारी वैशालीताई, सचिन, प्रतीक, अभिषेक, सर्वच माझे पदाधिकारी, सगळ्या महिला पदाधिकारी, मी आपल्याला सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि ज्योतिताई आणि रोहिदासजींना वाढदिवसाच्या देखील खूप खूप शुभेच्छा देतो. आपण हा कार्यक्रम आयोजित केलाय, मोठ्या प्रमाणात इथे महिलांची गर्दी आज दिसून येते. दिवा शहरामध्ये खरोखर मशाल पेटली असं आज सर्वांना वाटत असेल, कारण गेल्या अनेक दिवसापासून त्या दिव्याच्या प्रत्येक प्रश्नामध्ये आमची सगळी शिवसेनेची जी शहराची टीम आहे ती प्रत्येक विषयाला हाताळण्याचं काम करते. दिवा शहरामध्ये एका बिल्डिंगवर संकट आलं तेव्हा ही शिवसेना त्या लोकांसाठी उभी राहिली. त्याच्यानंतर दिवा पोलीस स्टेशनसाठी काल आपण पोलीस आयुक्तांना देखील निवेदन डोंबिवलीत तुमच्या महिला सुरक्षिततेसाठी आपण केलंय. तुम्हाला इथे जवळ पोलीस स्टेशन पाहिजे की नको आहे? पाहिजे ना. म्हणून आपण शिवसेना तुमच्यासाठी या शहरामध्ये तुमच्या हक्कासाठी लढते, म्हणून तुम्ही सगळ्यांनी शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे आणि चांगलं काम जे शिवसेना करते ते येत्या निवडणुकीत तुम्ही दाखवून दिलं पाहिजे. मी तुम्हाला सगळ्यांना परत एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असंच अविरतपणे हे सामाजिक काम आपण सुरू ठेवा अशी विनंती आपल्याला करतो आणि आपली रजा घेतो.
ज्योतिताईंना आणि रोहिदासजींना दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि महिला दिन जो उद्या आपण सगळ्याजणी साजरा करतोय आणि त्याच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आहे आणि त्याच्याच पूर्वसंध्येला ज्योतिताईंचा वाढदिवस आहे. किती चांगला योगायोग आहे खरं म्हणजे हा. आणि महिला दिन महिलांच्या हक्कासाठी म्हणून सुरू झाला आणि आज आज आपण म्हणजे स्वतंत्र भारत झाल्यानंतर आपल्या हक्कासाठी लढता लढता आज इथपर्यंत पोहोचलोय की महिला एक महिला एक उत्कृष्ट असा कार्यक्रम आयोजित करू शकते आणि सगळ्या महिलांना आनंद देऊ शकते.
त्यामुळे मला असं वाटतं, ज्योतिताईंचे तुम्ही मानावे तेवढे आभार कमी आहे, कारण तुमचं एक बचत गट एवढे सगळे चालवणं, हाताळणं, त्यांना छानपैकी सांभाळणं हे काम एक महिला चांगली करू शकते. अडीच हजाराच्या वर महिलांना ज्योतिताई व्यवस्थितपणे हाताळतायत, त्यांचे बचत गट सांभाळतायत, हे खरंच कौतुकास्पद आहे. मी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि तुर्तास तुमची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.